C C T N S कार्यप्रणाली ही महाराष्ट्रात सप्टेंबर दोन हजार पंधरापासून चालू झालेली असून त्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनचे ऑफलाईन ऑनलाईन कामकाज चालते. त्यामध्ये तक्रारदार यांची तक्रार घेऊन ती ऑनलाईनमध्ये गुन्हे दाखल करून सर्व गुन्ह्याचा तपास हा वेळेमध्ये C C T N S प्रणालीमध्ये भरण्यात येत असतो. तसेच या प्रणालीद्वारे आरोपींचा पूर्व इतिहास पडताळून त्यांचेवर वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिबंधक कार्यवाही करण्यात येतात. हिंगोली जिल्ह्यामध्ये C C T N S nodal अधिकारी म्हणून श्री कमलेश मीना, अपर पोलीस अधीक्षक हिंगोली हे कामकाज पाहतात. श्री कमलेश मीना, अपर पोलीस अधीक्षक हिंगोली यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनला C C T N S कामकाज करण्यासाठी एक किंवा दोन अंमलदार यांची C C T N S पर्यवेक्षक म्हणून नेमणूक करण्यात आली असून सदर पर्यवेक्षक अंमलदार यांचे कामकाजाकडे लक्ष देण्यासाठी C C T N S देखरेख अधिकारी म्हणून नेमणूक केलेली आहे. सदर C C T N S देखरेख अधिकारीवर C C T N S पर्यवेक्षक यांना प्रत्येक महिन्याला C C T N S शाखा हिंगोली येथे कार्यरत असलेले पोलीस हवालदार श्री राजू पांडुरंग हमाने, पोलीस अंमलदार श्री राहुल परमेश्वर तडकसे व महिला पोलीस अंमलदार पूजा सखाराम जाधव यांचे मार्फत C C T N S कार्यप्रणाली तसेच सदर प्रणालीशी निगडीत असलेले सर्व प्रकारचे पोर्टल जसे C C T N S, I C J S, I T S S O, क्रायमॅक, E साक्ष व इतर प्रकारचे पोर्टलवर सविस्तर मार्गदर्शन करून प्रशिक्षण दिले जाते. तसेच प्रणालीशी निगडीत असलेल्या सर्व प्रकारच्या अडीअडचणी तात्काळ सोडवल्या जातात व सर्व पर्यवेक्षक यांना वेळोवेळी कामकाज करून घेण्याकरिता पाठपुरावा करण्यात येतो. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनचे कामकाज सुरळीत चालते.